पूर्वक स्वागत. आज एक विशेष घोषणा करण्याकरता आम्ही आपल्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. ते म्हणजे यावर्षीपासून आम्ही पिंगुळी गावातील सर्वच सामाजिक संस्था असतील, सर्व राजकीय पक्ष असतील, त्याचबरोबर सर्व धार्मिक संस्था आणि महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायत पिंगुळी आणि साई कला मंच यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने पिंगुळी महोत्सव या नावाची एक संकल्पना आम्ही लोकांकडे मांडत आहोत. या निमित्ताने आपल्या MIDC येथील बॅरिस्टर नाथपै शैक्षणिक संकुल आहे उमेश गावणकर साहेब यांचं, त्या ठिकाणी दिनांक 25, 26 आणि 27 डिसेंबर या कालावधीमध्ये हा पिंगुळी फेस्टिवल आयोजित करण्यात येणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की पिंगुळी गाव, या पिंगुळी गावाचा विस्तार हा प्रचंड झपाट्याने वाढतो आहे. गेली काही वर्ष कुडाळ शहरातील भौगोलिक परिस्थितीचा विचार करता आता तिकडे काही मर्यादा आलेल्या आहेत आणि त्यामुळे आता बऱ्याचशा लोकांचं स्थलांतर किंवा नवीन नवीन प्रोजेक्ट्स हे पिंगुळी गावामध्ये होत आहेत आणि जी नवीन लोक आमच्या पिंगुळी गावात येत आहेत, त्याचबरोबर जी पिंगुळीकर जी लोक आहेत म्हणजे पिंगुळीतली स्थायिक लोक आहेत, या सर्वांना एकत्रित करावं, ते एक व्यासपीठ आम्हाला मिळावं सर्वांचं. आणि पिंगुळी गावात वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काय मग ते प्लास्टिक मुक्त पिंगुळी असेल किंवा पर्यावरणपूरक एखादा काही चांगला प्रकल्प आम्हाला राबवायचा असेल, कचरा मुक्त पिंगुळी करायची असेल, ह्या सर्व आम्हाला संकल्पना ज्या आहेत या राबवण्याकरता सर्वांची एकत्रित मदत व्हावी या उद्देशाने आम्ही हे व्यासपीठ निर्माण करतो आहोत. आणि पहिल्याच वर्षी पिंगुळी महोत्सव या नावाने एक चांगला भरगच्च असा कार्यक्रम या सर्व मगाशी म्हटलं त्या सर्व संस्थांच्या वतीने आम्ही आयोजित करतो आहोत. पिंगुळी गाव म्हटलं तर श्रीदेव रवळनाथाची पंचायतनाच्या सगळं अधिक क्षेत्राखाली येतं. त्याचबरोबर परमपूज्य सद्गुरू राहुल महाराज, अण्णा महाराज, विनायक अण्णा महाराज या सर्वांमुळे पिंगुळीची भूमी ही पावनभूमी म्हणून ओळखली जाते. आणि असा विचार केला की डिसेंबर महिन्यामध्ये बरेचसे पर्यटक, सुट्टीचा हंगाम असतो आणि त्यामुळे राज्यातून किंवा देशातून सुद्धा अनेक पर्यटक, आपला सिंधुदुर्ग जिल्हा एकमेव पर्यटन जिल्हा म्हणून जगाच्या नकाशावर तिची ओळख आहे, या भारताच्या नकाशावर तिची ओळख आहे आणि बरेचसे पर्यटक हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत असतात आणि त्यांना कुठेतरी या पिंगुळी गावाकडे आकर्षित करावं. आमच्या या सर्व सामाजिक असतील, सांस्कृतिक असेल किंवा अन्य जे आम्ही कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करू त्या कार्यक्रमामध्ये त्यांचा सहभाग व्हावा याकरता मुद्दा म्हणून आम्ही हा हंगाम निवडलेला आहे. 25, 26, 27 हे नेमके सुट्टीचे दिवस असतात, या नाताळची सुट्टी असते किंवा अन्य सुट्ट्या देखील असतात.
आणि त्यामुळे आम्हाला असा विश्वास आहे की या कार्यक्रमाला आमच्या खूप चांगला प्रतिसाद असा लाभेल. त्याची पूर्वतयारी देखील आम्ही सर्व आमच्या सहकार्यांनी केलेली आहे. आणि या कार्यक्रमाचे महोत्सव, या महोत्सवाचे प्रमुख म्हणून पिंगोळी गावचे सरपंच अजय आकेरकर यांची सर्वांनी एकमताने निवड केलेली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली हा सर्व जो पिंगुळी महोत्सव आहे तो यशस्वी करण्याच्या दृष्टीने आम्ही सर्वजण गेले 8 दिवस काम करत आहोत. आता या 3 दिवसामध्ये जे वेगवेगळे कार्यक्रम असणार त्याबद्दल देखील डिटेलमध्ये आम्ही आपल्याला दिलेला आहे. परंतु त्यातले काही महत्त्वाचे फक्त मी तुम्हाला यातल्या काही ठळक जे कार्यक्रम आहेत ते सांगतो. त्यामध्ये विशेष करून पिंगुळी गाव हे जे आमचं विशेष ठाकर समाजाच्या पिंगळी हा जो तो प्रकार आहे, त्यामुळे पिंगुळी गावाला ते एक नाव लागलेलं आहे आणि ते कुठेतरी लोकांसमोर मांडलं जावं. आपल्याला जर का माहित असेल की आज ठाकर समाजाचे त्यांना आमचे परशुराम गंगावणे यांना पद्मश्री मिळालेला आहे. त्याचबरोबर आमचे गणपत मसगे आहेत, त्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर अनेक ठाकर बांधव देखील आज आपली ही कला जी अनेक पिढ्यानपिढ्या ही कला आहे ती जोपासत आहेत, तर त्यांना देखील कुठेतरी व्यासपीठ निर्माण व्हावं, त्या लोकांची जी कला आहे त्यांना सादर करायला एक चांगली संधी मिळावी, समोर चांगला प्रेक्षक वर्ग मिळावा, या उद्देशाने ठाकर समाजाला जे काही कलाकार आहेत ते देखील तिकडे कार्यक्रम आपले सादर करणार आहेत. त्याचबरोबर युवकांसाठी कार्यक्रम आहेत, महिलांसाठी पैठणीचा कार्यक्रम आहे. त्यानंतर मिस पिंगुळी म्हणून एक सौंदर्य स्पर्धा, सौंदर्य आणि व्यक्तिमत्व स्पर्धा ही जी आहे ती एक आम्ही तिकडे आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर काही जे मनोरंजनात्मक कार्यक्रम असतील त्या मनोरंजन कार्यक्रमांमध्ये देखील आम्ही एक कॉमेडी वाडी हा जो कार्यक्रम आहे हा विशेष करून मुंबईतील सर्व कलाकारांचा कार्यक्रम आहे. टीव्हीवरती टीव्ही स्टार जे आपण म्हणतो की टीव्हीवरती विविध वाहिन्या याच्यावर याच्यात काम करणारे कलाकार असतील तर सिरियलमध्ये, तर ते कलाकार या कॉमेडी वाडीमध्ये सहभागी होणार आहेत.